उदगीर शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला असून आतापर्यंत त्या मोकाट कुत्र्यांनी अनेक नागरिकांसह चावा घेतल्याने शहरातील नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भटके कुत्र्यांनी लहान मुले, वयोवृद्ध नागरिक, महिलांवर हल्ला करून जखमी केले आहे. त्यामुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पालिका प्रशासनाने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा म्हणून शहरात सामान्य नागरिकांतून ओरड सुरू होती. उदगीर नगर पालिका प्रशासन जागे होऊन मुख्याधिकारी सुंदर बोंदर व स्वच्छता विभाग प्रमुख वीरेंद्र उळागटे यांच्या सूचनेवरून मोकाट व भटके कुत्रे पकडणे मोहीम मंगळवारी उदगीर शहरातील बनशेळकी रोड येथून सुरू करण्यात आली. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक उत्तम गुंडरे यांच्या टीमला पाचारण करून जवळपास पंचवीस मोकाट आणि भटक्या कुत्र्यांना पिंजरा लावून पकडण्यात त्यांना यश आले आहे. उर्वरित मोकाट आणि भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी आमची टीम लवकरच येणार असल्याची माहिती शहर स्वच्छता निरीक्षक उत्तम गुंडरे यांनी दिली आहे.